यावेळी महाराष्ट्रातून लोकसभेसाठी 7 महिला खासदार निवडून आले आहेत. नंबर 1 सुप्रिया सुळे. बारामती या मतदारसंघातून राष्ट्रवादी शरद पवार गट या पक्षातून त्या निवडून आले आहेत. त्यांनी राष्ट्रवादीच्या सुनेत्रा पवार यांचा 1,58,300. नंबर 2 रक्षा खडसे. रावेर या मतदारसंघातून भाजप या पक्षातून रक्षा खडसे निवडून आले आहेत. त्यांनी तब्बल 2,72,183 एवढ्या मोठ्या मताधिक्याने राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या श्रीराम पाटलांचा पराभव केला. नंबर 3 प्रणिती शिंदे. सोलापूर या मतदारसंघातून काँग्रेस पक्षातून प्रणिती शिंदे निवडून आले आहेत. त्यांनी भाजपच्या राम सातपुते यांचा 74,197 मतांनी पराभव केला. नंबर 4 वर्षा गायकवाड. मुंबई उत्तर मध्ये या मतदारसंघातून काँग्रेस या पक्षातून त्यांनी भाजपच्या उज्ज्वल निकम यांचा 16,514 मतांनी पराभव केला. नंबर 5 स्मिता वाघ. जळगाव या मतदारसंघातून भाजप या पक्षातून स्मिता वाघ निवडून आले आहेत. त्यांनी शिवसेना ठाकरे गट या पक्षाच्या करण पवारांचा तब्बल 2,51,594 मतांनी पराभव केला. नंबर 6 प्रतिभा धानोरकर. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस या पक्षातून प्रतिभा धानोरकर निवडून आले आहेत. त्यांनी भाजप पक्षाच्या सुधीर मुनगंटीवार यांचा 2,60,406 मतांनी पराभव केला. आणि नंबर 7 शोभा बच्छाव. धुळे लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस या पक्षातून शोभा बच्छाव निवडून आले आहेत.